हा पा, इथंच थांबायचं ना बाई?
बस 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 बस, थांबवा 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 दादा, इथेच थांबवा.
बरं बरं, थांबवतो.
किती झाले दादा पैसे?
70 रुपये झाले बाई.
बापरे, 70 रुपये? बस स्टँड पासून इथपर्यंत 70 रुपये? बस स्टँड अक्कीवर 70 रुपये घेता का तुम्ही? तीन जणीच आहे फक्त. बापरे, किती भाव आहे अकोल्यामध्ये, किती महागाई आहे, किती लूटमार आहे.
काय बाई, गरीबाले मारून राहिले. हा, नाही तर दुसरीकडे पैसे पैसे उधळून देता आणि गरीबाले म्हणता लुटमार करून राहिले म्हणता. किती लांबून फिरणं आणला लागलं तुम्हाला, किती फेर पडला मला. आज अकोल्यात कावड यात्रेचा महोत्सव असते, मोठा महोत्सव असते. अकोलेकरांसाठी मोठा सण आहे हा. आज अकोल्यात सगळे रस्ते बंद आहेत बाई. तुम्हाला किती लांबून आणलं म्या, तुम्ही म्हणता की लुटमार करून राहिलो. मेहनतचे पैसे घेतले बाई, मेहनतचे.
कायची मेहनत बापा, 70 रुपये घेतले खचकन. कायची मेहनत? हा, 30 रुपयाचं पेट्रोल टाकलं, 70 रुपये घेतले.
काय बोलू राहिल्या बाई तुम्ही? 30 रुपयाचं पेट्रोल लागलं का मरे? जितकं लागलं पेट्रोल तितकंच आणते का कोणी काही बाई? ॲटोचं काही आहे की नाही? मी आणलं तुम्हाला इतकं दूर. हा, अरे वा, काय बाई बोलून राहिला तुम्ही. तुम्हाला काही समजते की नाही समजत? हिशोब कोणता हिशोब आहे तुमचा हा असा काहीच्या काही?
जाऊ दे ना प्रियंका, काय कर, जाऊ दे, कटकट करता, जाऊ दे. आपण चांगल्या कामासाठी आलो ना. थांबा भाऊ, देतो मी तुम्हाला पैसे. जा तुम्ही वर जा दोघी जणी, मी पैसे देतो आणि येतो. बापरे, इथं राहता का तुम्ही तेजस्विनी या अपार्टमेंटमध्ये? कोणत्या फ्लोअरवर? First, second, third? First, first Priyanka ताई. बस, हे ग्राउंड आहे, इथे पार्किंग आहे, त्याच्यावरती आहे, आपलंच घर आहे. चला. बरं आहे व, चांगला एरिया आहे. चल. हा, या ताई, या आई, बसा. बाप रे बाप, एवढं पॉश घर! बापरे, आता बाई, लयच पॉश खोली घेतली किशोर भाऊन तर. भाड्याचं घेतलं का स्वतःचं घेतलं? नाही हो प्रियंका ताई, भाड्याचं आपलं, स्वतःचं कशाला? एवढं पॉश, बापरे, चांगला आहे. लोकांच्या मनानं मोठा आहे पण चांगला आहे. जाऊ दे, बरं आहे. आला गेला सपाटते. चाल ना मग, चालतं म्हणतो ना कावड पाहायले. फक्त चहा ठेव आता, अजून उशीर होईल मग तिकडे. हो, जाऊ ना. हा, बसा तुम्ही, मी चहा करून आणते. तोपर्यंत ते पण येतात, मग ते येतील ना आपल्यासोबत. आपण बाया बाया कुठे चालता गर्दीत? हा, हो, आण मग, जाय आण. ये बा प्रियंका, बस. आणते ते चहा करून. किशोर आला म्हणजे जाऊ आपण मग कावडा पाहायला. आ हो, बसतो ना. का गं तेजस्विनी, 1 BHK आहे ना फ्लॅट? हो प्रियंका ताई, 1 BHK आहे, 1 BHK. बसा ना, मी चहा टाकते, तोपर्यंत हे पण येतात, मग जाऊ आपण कावडा बघायला. हो हो, बसतो ना. आला का रे बाबू? सांग, माझ्या टू व्हीलरवर आला ह्या पोरगा. का रे, लय गर्दी बापा आपल्या तर. मग कधी चालतं कावड पाहायला?
जाऊ नाही आता, जाऊ ना. चहा घेतला का तुम्ही?
नाही रे, आठवण राहिली ती तेजस्विनीची आठवण राहिली. जाऊ मग आता. काय मला डबल ऑटो करायला लागेल का रे बापा? ऑटोला किती पैसे घेतात रे? 70 रुपये घेतले आमचे बस स्टँडपासून दापकी रोडपर्यंत.
हो आई, इकडे भावच आहे. आम्ही कसं ॲटोन जास्त फिरत नाही ना, दोघं जण गाडीवर फिरतो, त्याच्याच्यानं मग काही आम्हाला ॲटोचं एवढं काम पडत नाही. आता आता तुम्ही कोणी आलं म्हणजे मग ॲटोने जावं लागते. गाडीचं कसं आहे, 50 रुपये 70 रुपये पेट्रोल टाकलं की या फिरून मनासारखं.
हो बापा, ते बी आहे रे, ऑटोतले पैसे जातात. पण जाऊ दे मग आता करावंच लागेल ऑटो. नाही का पायी पायी चालतं? लय दूर आहे का इथून?
नाही आई, दूर आहे, पायी पायी नाही जमणार, ॲटोच करायला लागेल. पाऊस येऊन राहिला ना.
बापा किशोर भाऊ, खोली तर लयच मस्त घेतली, लय भाडं असेल याचं.
हो वहिनी, 5000 रुपये आहे ना, लाईट बिल वेगळं.
काय, 5000? बापा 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 बापा, लय महाग आहे मग तर. लाईट बिल आलं मग लाईट बिल किती तुम्हाला?
वहिनी, आता आम्ही जास्त तिकडंच तर राहतो, येते आम्हाला समजा आता काय एक महिना झाला आम्हाला समजा मागच्या वेळेस आम्हाला 700 रुपये दिलेत मी लाईट बिलची त्या काकूले. सात युनिट प्रमाण आहे तर 700 रुपये झाले म्हणे.
बापरे, काय परवडते हो मग. मग तर आपल्या घरीच राहायला परवडते, त्याच्यात मला अपडाऊन करायला परवडते. एवढं पेट्रोल पण लागत नाही तुम्हाला इथं.
हा, ते आहे म्हणा वहिनी, अपडाऊनही परवडते म्हणा, पण ते पाण्या पावसाचं जीवावर ते अपडाऊन करणं भाडं आहे. आता काय करता मग, जाऊ द्या, काय पाहू आता कसं आहे तर.
नाही रे बापा, बरं आहे अलगच अकोल्यात. कसं ते अपडाऊन करतोस तू की माझ्या धोक्यात राहते बापा. हा, रात्री बेराती येतं, कधी कधी उशीर होते, कधी कधी काय. इकडे घर मला चांगलं आहे तरी किशोर, मग एकटे दुकटे राहते समजा तेजस्विनी रात्री बेरात्रीची, तर मग काही भेव नाही आहे का मग?
नाही मग आई, आमच्या घर मालकीन काकूले मस्त आहे स्वभावानं. भेटली नाही का, आले नाही काय? कोणी आलं म्हणजे पहिली येते ती. मागं त्याचीच विनीची आई आली होती की पहिले आल्या होत्या ते, आल्या नाही वाटते त्या, गेल्या वाटतं काकू कावड पाहिले मग आज.
नाही बाप्पा, कोणी आलं तर नाही. अन घराला कुलूप होतं खाली, काही कोणी आलं नाही.
असं काय नाही, जसं आम्ही आहे अपार्टमेंटमध्ये राहतो आम्ही, फ्लॅट सिस्टीम आहे सगळं, हे एरियाही चांगला आहे, पण सर्व लोक चांगले आहेत आई, मिळून मिसळून राहणारे लोक आहे, विचारपूस करतात, असं काही नाही आहे, चांगलं आहे. आपल्या शेगावसारखं सगळं चांगलं आहे इथं.
असं काय चांगलं आहे ना बाप्पा, मग चांगलंच पाहिजे. एकटी दुकटी राहिली म्हणजे घेऊन नाही राहत.
बरं आई, आलोच मी, हात पाय वगैरे धुवून आलो, तोपर्यंत चहा होऊन जाते, मग चाललं जाऊ आपण.
बापरे, किती गर्दी आहे. हे आहे का अकोला? किती मस्त, बापरे, किती मोठी यात्रा भरते इथं. कमाल आहे बापा, इतक्या लांबून लांबून पाणी आणतात ही लोक खांद्यावर, म्हणजे खांदे दुखत नाही का? किशोर भाऊ, कुठून आणता तुम्ही पाणी?
वहिनी, ते गांधीग्रामहून पाणी आणतात माझेवाले वायले. हो, तिकडे नका जाऊ, तिकडे गर्दी आहे.
हो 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 ना, दर्शन होणार नाही का हो किशोर भाऊ मग?
दर्शन तर मुश्किल आहे वहिनी या गर्दीत, दुरूनच दर्शन घ्यायला लागेल. फक्त हे कावड पाहायची मजा आहे आज. कावड पाहा ना आता किती मस्त आहे इथं. चला समोर चला अजून.
हो ताई, चला, खूप मजा येते दर्शन घ्यायला. एखाद्या वेळेस येऊ आपण कधी. आज तर मुश्किल दर्शन घ्यायला गर्दीमध्ये. जय भोलेनाथ. चला चला चला. चला बाबा, जय भोलेनाथ.
बापरे, किती मस्त आहे. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. अरे बाई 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 बाई, सरका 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 बाई, मारून सरका बाई.
अरे वहिनी, इकडे व्हा ना, इकडे व्हा ना आई, रसत नको उभी राहू ना.
ओ my, हो वाय वा प्रियंका, इकडे बाई, जाऊ रे त्या लोकायले. बापा बापा, लय गर्दी आहे बापा. बापरे, कमाल आहे बापा या लोकांची. चला ना हो तिकडे समोर पाहून, आता खूप गर्दी झाली इथे. चला बरं समोर.
हो, चाल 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 तिकडे. चल आई, तिकडे पाहू चाल आता. वहिनी कुठे गेली? प्रियंका वहिनी कुठे गेली? आई, वहिनी कुठे आहेत?
आता माय, कुठे गेली होती प्रियंका? प्रियंका, अ प्रियंका, सांग बघ, आता होती नाही इथं, आता होती ना किशोर माय बाजूला उभी होती ना, आता कुठे गेली काय माहिती पोरगी.
अरे काय आई, लक्ष ठेवायला पाहिजे तुया. सांग आता वहिनी कुठे गेली गर्दीत? काय कुठे गर्दीत कुठे पाहते या वहिनीने? किती गर्दी आहे मरणाची, पाऊसही चालू झाला.
बापा, ताईने सांगितलं पण नाही कुठे चालला गेला काय मी. आई, समोर जाऊन पहा बरं थोडस.
नाही नाही, थांबा आई, कुठे पाठवतो, धक्काबुक्की करीन कोणी पाळून टाकीन. आई आणि तू तेजू इथंच उभे राहा, इथून पुढे हलू नका, मी आता वहिनीला पाहून येतोच.
सांग बाई, कमाल आहे बाई खरंच ना. पाय हाई चालला गेला. चल माय, तिकडे उभं राहू माय, आपण लोक इकडे गल्ला करून राहिले. कशी आहे बाई प्रियंका? मॅ ठुतराची कुठे चालली गेली काय या गर्दीत? हो ना, ताईने सांगायला तर पाहिजे. सांग बाई, हे चालले गेले आता. काय बापा, कसं आहे सगळं. खरे बाबू, हाय का तिकडे? हाय तिकडे प्रियंका?
अरे नाही ना आई, तिकडे नाही आहे ना वहिनी. काय आई खरं, आई वहिनीनं फोन नेला का संग? फोन आहे का सोबत त्याच्या?
नाही हो, फोन नाही आहे सोबत, फोन नाही त्यांच्यासोबत. सांग बापा आता, धन्य आहे रे बापा या पोरीची. या गर्दी कुठे पाहू रे बापा मी या पोरीले? सांग बरं, गेला अशी काय का आता आपणच आणली बापा या प्रियंकानं.
ठीक आहे, पाय तुम्ही इकडे कुठं असेल तर तुम्ही लक्ष ठेवा, असली थांबून ठेवा त्यांना इथंच, नाही तर अनाउन्समेंट करून टाकू आपण. इथं अनाउन्समेंट होते.
पाय बापा आता कुठे पाय त्या गर्दीत, गर्दी म्हणते मी, पाऊस येऊन राहिला.
बरं बरं, पाय तुम्ही थांब, फिकर नको करू तू. तू आणि बाजून उभी राह तेजस्वी, बाजून उभी राह बरं तू आईला घेऊन, मी आलोच वहिनीले पाहून.
हर हर महादेव, हर हर महादेव. अरे बापा, पोरा, अ पोरा. हा बोला आजीबाई, काय म्हणता? सरा हर हर महादेव, हर हर महादेव. आजीबाई, तुम्ही रस्त्यात नको उभे राहू, म्हातारा माणूस आहे, धक्का बुक्का कोणा केला म्हणजे अजून खाली पडून जासान, बाजून उभे राहा. अरे बापा, मैसून दिसली का तुले? मैसून लाल साडी घालेला आहे, अशी लाल पिवळी लाल पिवळी अशी वर घोडा वेणी घातलेला आहे, दिसली काय बापा तुले? हा, अशी जास्त वयाची नाही आहे ना, हिच्यापेक्षा जरा अशी मोठी, हिच्या एवढीच आहे असं समज. अरे नाही आजीबाई, मी का बाहेर पाहायला आलो का इथं? मला काही माहिती तुमची सून कुठं आहे. तुम्ही बाजून उभे राहा, बाजून उभे राहा, आमच्या कावड लिहू द्या इकडे. अनाउन्समेंट करून टाका, अनाउन्समेंट. तुमची सून म्हटल्यावर मोठी बाई आहे ना, ते दिशीन दिशीन. बाजून उभे राहा. हर हर महादेव, हर हर महादेव.